गुरुपौर्णिमाच करूक नाही तो दुसऱ्याच्या खळ्यात जाऊन फक्त काय रुपेश परबनी माझ्यात भांडणं लावायची आयुष्यभर ह्याच. त्यामुळे गुरुपौर्णिमेचा विचार हेच थांबवा, कारण संकरित जनावरांना कमी किंमत देत नाही. आता बघा, तुम्ही भजन केल्यानंतर तुमच्यासाठी इतक्याच सांगतोय, टाळ मृदुंगाचा ध्वनी निनादला. आज या ओसरगाव बाधिक टेंबावरती डबलबारीचा सामना रंगला आणि समीर कदम बुवा तुमच्या बाजूला बसल्यानंतर साक्षात काशीराम परब बुवांच्या बाजूला बसल्याचा मला भास झाला, मला भास झाला. इतक्या मोठेपण करणार कोण गावात आणि खयची ती चष्म्यान दिसत नाही, चष्मा लावलो तर अरे काय बोलायचं आणि काय नाही. पण आणि संकल्प बुवा करत नाही. पण आज बाधिक टेंब बघा, माझी श्रद्धा होती, ही हरवलेली पाखरा परत येऊन बसली बघा भजना. हे आमचे राजू मेस्त्री याच गावचे सुपुत्र, ज्यावेळी भजन चालू केलं त्यावेळीपासून जी गाडी माझ्याबरोबर फिरायची ती लिंगमाऊली सुमो, आज त्याका खंयसून काय त्या देवान बुद्धी दिल्याने येऊन बसलो भजना. तो आमचो बाबलू खचरो काय त्याका कोणी सांगणार नव्हता देवास ठाव, तो इलो परत. म्हणजे बघा श्रद्धा काय. या ठिकाणी सन्माननीय जनार्दन बुवा घाडीगावकर यांनी आशीर्वाद रूपी हे पाचशे रुपयांचं बहुमूल्य पारितोषिक दिलंय, त्यांच्या चरणाशी नतमस्तक होऊन त्याचा स्वीकार करतोय. त्याचप्रमाणे सन्माननीय शुभमजी नेरुरकर यांनी सुद्धा आमच्या कलागुणांचा गौरव करून माझ्यासाठी शंभर रुपये आणि आमचे पखवाज वादक रुपेशजी परब सन्माननीय शुभम नेरुरकर वायंगवडे यांच्यासाठी आम्हा दोन्ही कलाकारांसाठी प्रत्येकी शंभर शंभर दोनशे रुपयांचं पारितोषिक आलंय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. पैसा नाही, बुवानी काय सांगितलं की पैसो खय जाता खय जावतो नाही, कारण या ठिकाणी महिला बचत गट सुद्धा शेजारणीच्याही अजिबात कळीक जाऊ नको, कारण ते आता लाडके बहिणी आहेत. दीड हजार म्हणजे कमी झाला आयुष्य, चष्म्यात नाही घेणार करटेत ना जरी बघलं तरी धोडकीत धरून येऊ तुका. त्यामुळे शेजारणीची कळ नको रे बाबा ह्या घडीत तरी, कारण सरळ सांगतो काय बोलतास मुख्यमंत्र्याची बहीण आहे मी, आमचा पेन्शन कधी गावतली द्यावा असता. पण असू द्या, महिला बचत गटासाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवा, या कार्यक्रमासाठी त्यांचीही मेहनत. बुवानी सांगितलं लहान मुलांनी या ठिकाणी शोध लावला देवाचा, आणि खरोखरच सांगतो मी गजराच्या माध्यमातून नंतर पुढे बरंच काय तो बोलायला गेला ना, जन्माला येऊन माणूस बोलायला शिकायला कमीत कमी दोन वर्ष जातात, पण जन्माला येऊन काय बोलावं याच्यासाठी आयुष्य मोजावं लागतं, लक्षात घ्या. म्हणून आज एक अभंग बघा, आयुष्य मोजावया बैसला मापारी, आयुष्य मोजावया पैसला मापारी तुका रे व्यवहार रे संसाराया तुका रे व्यवहार आयुष्य मोजावया पैसला मापारी तुका रे व्यवहार संसाराया. पैसा अडका सगळेच कमवतात, बरोबर की नाही? पण जाताना नेणार काय? कारण आयुष्य आपलं किती आहे हे मोजावयास वरती मापारी बसल्याने त्यानेच आम्हाला धाडले हो इथे. बाकी काय नाही तुमच्या हातात आणि आमच्याही हातात, ते सगळं त्या परमेश्वराच्या हातात आहे. म्हणून बाबांनो तुमची एकजूट अशीच ठेवा. बुवा मगाशी म्हणा होते आजच्या दिवसापुरतो वादेली, पण बुवा खरे वाद उद्या गणपतीच्या आधी चालू होतले. ज्याला सगळे चाकरमानी वर्ग वगैरे येतले ना, आदल्या रात्री वाडीत मिटिंग लागणार आणि यंदा कोणाची आरती बंद करायची का त्या मीटिंगमध्ये ठरणार. ह्याच्यापेक्षा भजनी कलाकाराचा दुर्भाग्य दुसरा काय ना. हो, गणपती गणराया एकात्मतेचं प्रतीक आहे. थोडा आवाज दे बाबा, येऊन दे मॉनिटरला. एकात्मतेचं प्रतीक आहे आणि म्हणून त्याची प्रचिती आज या ठिकाणी या भव्य दिव्य सभामंचामध्ये झाली आहे. बघा, छोटंसं मंदिर होतं, आले देवाजीच्या मना, तिथे कोणाचेही चाले ना. पैसो अडको का आता तुका पाचशे इले माका लोकांनी समान तागडा ठेवलेला. आता ह्याच्यासारखं कित्या बसलं, सकाळी आराडता बघतो मग पावच्या गो पावच्या गो कसं असं तो. आणि म्हणतं सुंदर जेवण, जेवणाबद्दल तर वादच नाही, फक्त ते बटाटे खालच ते पचव, नाही तर शेजारणीकडे बघत बसशील का नाही का सवय आती. गणपतीत वगैरे उसळपाव खा खा खाणार, वाटाणे चावणार नाही अजिबात. काय सकाळी एके फोर्टी सेवन चालू, टा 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 टा.
आता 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 धुडूक. भजनात जरी बसलो ना तरी पेपराची रद्दी घेऊन जातलो आणि आवाज येता असा वाटला की पेपर फाडले आणि टार टार. पण पाठचो म्हणता, बुवा idea is well, idea is well, but what about smell? वासाचा काय करतलो, तो खंय लपवणार? पचवता बाकी भारी रे समीर. सुंदर अशीच आपणाक बघ तशी बॉडी अशीच ठेव्या दोघांनी, नेणाऱ्याक त्रास नको. डुकर बांधान नेतत ना तसं दोघांनी पुढे एकान मारल्यान कमाटी पाटी एकान मारल्यान की मसून जायचा. पण काय ना तिका कधी न्यावचा तेका न्यावचे, कारण खरोखरच जागरण करून आम्ही हैराण झालो. मार्च एप्रिल मे तीन महिने जे जागरणे केलं ना ते आमच्या दोघांका म्हणजे पचलेच नाही. आणि त्याच्यात हे असे कोणाच्या तरी गळ्यात जाऊन वाद घालणारे, एक देव शिलकात ठेवूक नाही अजून, पण माझो देव हा माझ्यासमोर. आ भजन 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 नुहे रे फॅशन, भजन नुहे रे फॅशन, भजन नुहे रे फॅशन. ताल सूर नुहे रे तुरकुन, भजन भजन नुहे रे भजन नुहे रे. बघा आपण ज्या पंचरत्नांचा वारसा घेऊन चाललोय बुवा त्या पद्धतीत भजन करूया. हसवायला काय अनेक विनोद चुटके आहेत अनेक. आता हे कदम म्हणजे सगळ्यांना वाटतात की चंद्रकांत कदम बुवांचे कोणतरी वंशज, पण त्यांच्यात नी ह्याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. चंद्रकांत कदम बुवा म्हटल्यानंतर काय आरोळी होती ती. चंद्र उगवला प्रकाश पडला, भजनी भरला रंग, या भजनामध्ये दंग होऊन सुतार कदमा संग. आ परशुराम पांचाळ बुवा म्हटल्यानंतर मगाशीच गाणं झालंय. हे कदम म्हणजे यांचा विचार आमच्या मोदी साहेबांनी सुद्धा केला.
आणि बघा हे नवीन नोटी येले त्याच्यामध्ये बघा दोन चष्म्यांच्या मध्ये लिहिल्यानी एक कदम स्वच्छता की ओर, एक कदम स्वच्छता की ओर. कारण त्यांका माहित आहे सगळे कदम स्वच्छ, फक्त एकच घाणेरडो हा. नाही तर त्यांनी असा लिहिला नाही हर कदम स्वच्छता की ओर. पण त्याला आपला बघा गाडीच फिरता सध्या शिरसाट मसाले, राधिका मसाले आणि शिरसाट मसाले युती आमची. राधिकाची फकीरी माझी मिरची, त्याच्यातनं आता प्रोडक्ट तयार होता, ता आता सध्या बाजारात विकला जाता. तशी थांबत ना भैया, पाचशे खिशात वाईट ठेवून बघ. काय नाही, आम्ही बिंदास एकमेकाला बोलणार, जेणेकरून इथे मगाशीच बोलले की बुवा एक दोन वर्ष म्हणजे बाऱ्या थोड्या डल होत आहेत किंवा काय. म्हटलं काय घाबरा नको, आम्ही वासरा जरी बारकी असलो तरी टकली कशी लावची आणि फताडी कशी लावची ही आमका बरोबर माहीत आहे. का कोण ह्यांच्या दाताक नाही घाबरतं. कुत्रो चावलो ना एक वेळ एकवीस इंजेक्शनात भागात, पण ह्यो जो डसलो तर बेचाळीस शिवाय पर्याय नाही हो. आता माझ्या ऐकली ना, आता ऐकतच बघा, मी तुमच्या जीवावर बोललो, नाही तर माझा काय पुढे खरा नाही. रूपाच्या अभंगाला सुरुवात करूया. प म ग म ब नि प म ग ग ग ग ग सा प म ग म प नि नि प म ग ग म प नि प म ग ग ग ग ग कुठं ग सा जा आ आ आवडे हे रूप, आवडे हे रूप, आवडे हे रूप गोजिरे सगुण, आवडे हे रूप गोजिरे सगुण, रूप गोजिरे सगुण, रूप गोजिरे सगुण. पाहता लोचन, पाहता पाहता लोचन सुखावले रे, पाहता जन सुखावले आता गोविंद आवडे उमगोनी सगुण. पाहता लोचन सुखावले, पाहता लोचन सुखावले आता. लासावल्या मना लागली ते गोडी. आ ग ग ग प म ग म प नि प म ग सा ग सा ग म प ग म प नि सा नि सा नि प नि प म प म ग ग म प नि सा नि प नि प म ग ग म प नि लासावल्या मना, लासावल्या मना लागली गोडी. ते जीवेल सोडी ऐसे झाले, ते जीवेल सोडी ऐसे झाले. तुम्ही तुझे पाहे वेळोवेळा, तुम्ही तुझे पाहे वेळोवेळा. आता तुका म्हणे आम्ही मागावी लढीवारे.
तुका म्हणे आम्ही ग बाबा ग प ग प ग ग ग ग ग ग ग सा नि प म प नि प म प ग ग ग ग ग ग ग ग ग. हे लंबोदर गजमुख विघ्नराया मोरया. आ पुरवावी आई माय बापे, पुरवावी आई तुम्ही तुझ पाहे वेळोवेळा, तुम्ही तुझ पाहे वेळोवेळा. हरी बोल. आवडे रूप गोठी गुणा आ आ आ.